नमस्कार, मी Pandhrinath thombre. महायुती सरकारने सत्तेत येण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं. आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. मात्र 3 महिन्यानंतरही 2 अधिवेशन होऊनही महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही आणि कर्जमाफीची जी मागणी आहे आणि जे आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं त्यावरून पलटी मारली. आणि राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत अजित पवार यांनी तर 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी सर्व कर्ज भरावं असं विधान केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आलेली आहे आणि आता सर्व गावागावामध्ये महायुती सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी संतप्त झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. आम्हाला कर्जमाफी हवी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे जे सत्तेत बसलेले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि इतरही जे काही सत्ताधारी आहेत त्यांचं मत आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, त्यामुळे सध्या तरी कर्जमाफी करता येणार नाही. अजित पवार यांनी तर यावर्षीही कर्ज भरा आणि पुढच्या वर्षीही कर्ज भरा असं विधान केल्यामुळे आणखीन 2 वर्ष तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, त्यामुळे हा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा पाटील यांनीही शेतकऱ्यांचा माल हा मुंबई पुणेला जाऊ दिला जाणार नाही असा इशारा दिलेला आहे. प्रहारचे बच्चू कडू यांनीही 11 तारखेला आमदाराच्या घरावर टेंबे पेटून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि अशा अनेक संघटना रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे आणि शेतकरीही संतप्त झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकार आणि शेतकरी असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे आणि राज्यात हा संघर्ष आपल्याला दिसून येईल. मात्र महायुती सरकारची कर्ज माफ करण्याची परिस्थिती नाही, तर शेतकरी म्हणतो आम्हाला कर्जमाफी हवी आहे, शेतीच्या मालाला हमी भाव हवा आहे. त्यामुळे हा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये कुठपर्यंत जातोय हे येणाऱ्या काळात दिसून येईल. मात्र शेतकऱ्यांना जे महायुती सरकारने वचन दिलेलं होतं कर्जमाफी करू, ते पाळणं अपेक्षित आहे. अशी पलटी शेतकऱ्यांची जी वचन दिलं होतं त्यावर जी महायुती सरकारने पलटी मारली ते त्याचे परिणाम महायुती सरकारला येणाऱ्या काळात भोगावे लागू शकते असं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे.